नमस्कार, मी अविनाश सौंदळकर, दक्षिण रत्नागिरी जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना. माझ्या बाजूला राजापूरचे तालुका अध्यक्ष पंकज पंगेरकर आहेत. डाव्या बाजूला आमचे उपतालुका अध्यक्ष जयेंद्र कोठारकर आहेत. आम्ही सव्वीस जानेवारीला साखरी नाटा येथे राजापूर जेटीच्या संदर्भात आंदोलन घेतलं होतं. आंदोलन आमचा विकासा विकासाला विरोध नव्हता, त्यांच्या प्रवृत्तीला होता. आणि जेव्हा आंदोलन झालं त्यावेळेला संबंधित शासन, प्रांत असतील, तहसीलदार असतील, पोलीस प्रशासन असेल, मेरीटाईम बोर्डाचे अधिकारी असतील, यांनी मिळून त्या आंदोलनामध्ये आम्हाला आश्वासन दिलं होतं की तुमच्या जे तेरा मुद्दे होते त्या तेरा मुद्द्यांचा जो शंका आहे ही आम्ही संयुक्त बैठक लावून तुम्हाला त्या शंकेचं निरसन करू असं आम्हाला आश्वासन दिलं होतं. परंतु असं न करता परस्पर बैठक लावून त्यांनी मनसे शिष्टमंडळाला विश्वासात न घेता त्यांनी बैठक लावली आणि काम चालू पुन्हा चालू केलं. विश्वासात न घेतल्यामुळे आमचा प्रश्न तसेच राहिले आणि त्या प्रश्नांच्या उत्तरासाठी उद्या आम्ही जलसमाधी आंदोलन घेतलं होतं. परंतु आत्ता सन्माननीय आमदार किरणजी सामंत यांचा फोन आला आणि त्यांनी असं सांगितलं की मी सध्या मी कामानिमित्त बाहेर असल्यामुळे मला तुमच्याशी चर्चा करता करता येत नाहीये, परंतु येत्या वीस तारखेनंतर ही संयुक्त बैठक लावून तुमच्या शंकेचं पूर्ण निरसन केलं जाईल असं त्यांनी आश्वासन दिले. परंतु आमदारांनी जे आश्वासन दिले त्यांचा सन्मान देऊन आम्ही तुर्तास ते आंदोलन स्थगित करत आहोत. जर त्यांच्याशी चर्चा जर व्यवस्थित झाली नाही, आमच्या प्रश्नांची उत्तरं मिळा मिळाली नाही तर पुन्हा ह्यापेक्षा उग्र आंदोलन करण्याची तयारी आपली असेल, हेही सर्वांनी लक्षात घ्यावं. म्हणून माझ्या महाराष्ट्र सर्व महाराष्ट्र सैनिक आणि ग्रामस्थांना विनंती आहे की उद्या घेतलेलं आंदोलन हे तुर्तास आम्ही स्थगिती आणली घेतली आहे. म्हणून आपण आम्हाला केलेल्या सहकार्याबद्दल आपले आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.